शेतकरी बांधवांनो, सद्यस्थितीत आपण पाहत असाल की आपल्या माळरानावर जे आहे ते ज्या ठिकाणी सोयाबीनच्या प्लॉटच्या किंवा ऊसाच्या प्लॉटच्या आसपास कडुलिंब असेल, बाबळ असेल, त्याच्यानंतर बोरीचं झाड असतील, तर अशा ठिकाणी मे महिन्यामध्ये जो काही अवकाळी पाऊस पडला त्यावेळेस अशा प्रकारचे भुंगेरे आपल्याला दिसत होते आणि मोठ्या प्रमाणामध्ये ते त्यांचं जे आहे ते मिलन ते मागचे ते मे जून महिन्यामध्ये राहिलं आणि मग जुलै महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापासून पुढं काही सोयाबीनचे प्लॉट अख्खेच्या अख्खे पूर्णपणे वाया गेलेले दिसले किंवा ऊस पिकामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी हुमणी किडीचा प्रादुर्भाव जो आहे तो आपल्याला निदर्शनास आलेला. तर आता पुढं परत आता आहे सप्टेंबर महिना, तर या महिन्यामध्ये सुद्धा जे आहे ते आता हे जे काही तुम्ही पाहताय तर हा आहे हुमणी आळीचा भुंगेरा, प्रौढावस्था आहे ही आणि अशा पद्धतीनं परत हे भुंगेरे आहेत ते आपल्याला निदर्शनास येत आहेत. ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या जिनस आणि स्पेसीज असतात, त्यांचा मिलनाचा कालावधी प्रत्येकाचा वेगवेगळा असतो. जसं आपण यापूर्वी सांगितलं होतं की माळरानावरची जी काही हुमणी होलिट्राची या सराटा जी आहे तर तिचा तो टाईम पिरियड यापूर्वी सांगितल्याप्रमाणे आता सध्यासुद्धा जे आहे ते अशा पद्धतीचे हुमणीचे हे भुंगेरे आता परत निदर्शनास यायला सुरुवात झालेली आहेत आणि ह्यांचं व्यवस्थापन आपण करणं गरजेचं आहे, कारण की हुमणीच्या बाबतीत अत्यंत महत्त्वाचा विषय की ही कीड पिकाला जे आहे ते जमिनीमधून जे आहे ते पिकाचं नुकसान करत असते. जमिनीमधल्या जे काही पिकाच्या मुळ्या आहेत तर त्या पूर्णपणे कुरतडून खाऊन पूर्ण पिकाला जे आहे ते बाधा करते आणि मग ह्या किडीचा प्रादुर्भाव आपल्याला लवकर लक्षात येत नाही. त्या अनुषंगानं किंवा जरी नंतर समजा एखाद्या इंडिकेटर क्रॉपमध्ये सोयाबीनसारख्या पिकामध्ये प्रादुर्भाव लगेच म्हणजे मुळ्या खाल्ल्या खाल्ल्या लगेच आपल्याला निदर्शनास येतं आहे, पण तोपर्यंत उशीर झालेला असतो. त्या सोयाबीनच्या पिकाला पूर्ण मुळ्या खाल्लेल्या पिकाला आपण वाचवू शकत नाही कुठल्याही प्रकारच्या उपाययोजना करून. असंच ऊस पिकामध्ये सुद्धा होतं. आता हे सगळं सांगायचं कारण असं आहे की हे किडीच्या आळ्या म्हणजे ह्या प्रौढांचं मिलन झाल्याच्या नंतर मादीनं शेतामध्ये अंडी दिल्याच्या नंतर त्या अंड्यातून निघालेल्या ज्या आळ्या आहेत ते जे आपल्या पिकाचं नुकसान करतात, तर तिथून पुढं जे आहे ते ह्यांचं व्यवस्थापन करणं, ह्यांचं नियंत्रण करणं फार कठीण होतं आणि फार खर्चिक होतं. आज जर आपण पश्चिम महाराष्ट्रातले बरेचसे पेपर आता पण जर आपण पाहिले असतील, प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये कोल्हापूर असेल, बारामती असेल, यावर्षीसुद्धा दोन हजार चोवीसमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ह्या किडीचा प्रादुर्भाव होऊन ऊस क्षेत्र पूर्णपणे बरबाद झालेलं आहे, पीक पूर्णपणे बरबाद झालेलं आहे. तर ह्याच्यामध्ये ह्या किडीचं जर व्यवस्थापन आपल्याला करायचं असेल तर ह्या प्रौढ अवस्थाच आपण जे आहे ते नष्ट करणं गरजेचं आहे किंवा ह्यांना ट्रॅप करणं गरजेचं आहे. आता आजूबाजूला इथं सगळा अंधार असताना सुद्धा ही जी कीड आहे ती इकडं प्रकाश इथं बल्ब आहे, तर त्या ह्याच्या खाली येऊन आता इथं हातावर बसलेली आहे. सांगायचा उद्देश, आपण आपल्या शेतामध्ये सांगितलेले जे काही झाडं आहेत तर त्या झाडांच्या खाली जे आहे ते प्रकाश सापळे लावणं गरजेचं आहे आणि त्या प्रकाश सापळ्यांच्या माध्यमातून जे आहे ते ह्या प्रौढांना पकडणं गरजेचं आहे. म्हणजे प्रकाश सापळा म्हणजे काय, तर आपल्याकडचे काही जुने साठचे किंवा शंभरचे बल्ब भेटत होते पिवळ्या रंगाचे, तर ते बल्ब लावणे आणि त्या बल्बाकडे हे कीटक किंवा हे भुंगेरे आकर्षित होतात आणि मग त्याला जे आहे ते आपण तिथं खाली त्या बल्बच्या खाली एखादं केरोसिन रॉकेल मिश्रित पाणी म्हणा किंवा मोठा टब ठेवून त्या टबमध्ये जे आहे ते क्विनॉलफॉस किंवा क्लोरोपायरिफॉससारखं कीटकनाशक आपण टाकणं गरजेचं आहे, जेणेकरून हा भुंगेरा त्या ह्याला धडकेल बल्बाला आणि त्याच्यामध्ये जे आहे ते नंतर त्या द्रावणामध्ये पडेल आणि तो मरून जाईल. आणि हा भुंगेरा मेल्याच्या नंतर पुढं जे काही त्याचं उत्पत्ती होणार आहे, पुढची प्रोजेनी येणार आहे, तर ते आपण जे आहे ते कमी करू शकतो. त्याच्यासाठी हा काढलेला व्हिडिओ.
निजामच्या घरी माणसं निजामच्या घरी माणसं तुम्ही गेलो नाही म्हणलं. हा हा बिगर साखरेचं घेतलं चार वाजता.
जे अशा पद्धतीचा हा भुंगेरा हुमणीचा, ह्याचं व्यवस्थापन करणं जे आहे ते अत्यंत आवश्यक आहे.
काही तर बसून खाल्लंय पेटी. ते उद्याची. कोणा?